पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी मतदारसंघातील प्रलंबित विकास कामाबाबत प्रशासनाची बैठक घेतली. पंढरपूरमध्ये स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन विभागाचे कार्यालय होण्यासाठी त्या विभागाने तात्काळ प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना यावेळी दिल्या. पंढरपूरमध्ये विकास कामांची निविदा प्रक्रिया तात्काळ पूर्ण करण्याबाबत कार्यवाही करण्यास सांगितले. तसेच पंढरपूर बसस्थानकात दररोज हजारो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. येथील अस्वच्छतेबाबत आमदारांनी नाराजी व्यक्त केली. यापुढे दर महिन्याला प्रत्येक विभागाची स्वतंत्र बैठक घेतली जाईल, आढावा घेतला जाईल, कामात हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही अशा सूचना अधिकाऱ्यांना यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी दिल्या.
दादा, यात्रा अनुदानमध्ये आपल्याला येणं गरजेचं आहे.
यात्रा अनुदानमध्ये फडणवीस साहेबांच्या काळामध्ये पाच कोटी केलं. आता शिंदे साहेबांच्या काळात त्याला दहा कोटी केलं आणि मागच्या यात्रेला दहा पुरस्कार म्हणून पंधरा केलं.
नाही दादा, यात्रा अनुदानचं पाच कोटी आहे, दहा कोटी ते विशेष बाब म्हणून आपल्याला मंजूर करणार होते, ते येणं बाकी आहे. तर माझी माझी विनंती अशी होती दादा,
विशेष बाब नाही, कायमस्वरूपी दहा कोटी होणार असं हे होतं. वरचं पाच कोटी आपण विशेष बाब म्हणून केलं.
दादा माझी विनंती होती की आता जी डीपीडी आपले याची बैठक होईल कॅबिनेट, त्याच्यामध्ये पंधरा कोटी ठोक रक्कम यात्रा अनुदान म्हणून केली तर हा सगळा जो आम्हाला नगरपालिकेला बाकीची कामाला निधी कमी पडतो.
ते वरचे दहा पाच कोटी आले नाहीत का?
नाही, अजून नाही आलं दादा.
मागणी कर,
मी मागणी करतो आणि अडचण तर दादा मी आपल्याला
मागचे पैसे देऊ.
काय आहे, यात्रा अनुदान म्हणून जर सुरू झालं तर ते कंटिन्युअस येत राहतं.
हां
ग्राम
हे आता जी दहा कोटी देते ती मर्जी आली, इच्छा दिली, नाही आली दिली सोडून, पाचच पाठवले.
मी फॉलोअप घेतो दादा.
दहा कोटी यात्रा अनुदान म्हणून केलं आणि ग्रामपंचायतला जे कमी होतं त्यांचं सुद्धा वाढवलंय ग्रामपंचायतचं. ते ग्रामपंचायत कुठनं
नाही आले.
दादा आपण मी एकदा मी
पूर्ण पालखी निघाल्याच्या ठिकाणापासून ते इथपर्यंत.
मी दादा फॉलोअप घेतो, फॉलोअप घेतो दादा. फक्त यात्रा अनुदानमधून एक मी आपल्याला रिक्वेस्ट लेटर देतो आपल्या माध्यमातून उद्या.
ठीक आहे, तुम्ही द्या त्याला काय असेल.
दुसरा एक नगरपालिकेची एक प्रशासन.